ज्या शिवसेनेचा धनुष्यबाण हा कोकणातल्या माणसांना, शिवसेना प्रमुखांना साथ देऊन गेली आज एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून या कोकणामध्ये कायमचा धनुष्यबाण होता, तो धनुष्यबाण बुडवण्याचं काम मित्रांनी केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीबरोबर शिवसेनेने मैत्री केली आणि मित्राचा गळा मित्रानंच कापला. आमच्यातलेच काही गद्दार बाजूला करून आज त्यांच्या हातामध्ये धनुष्यबाण दिला. आज त्यांच्या हातामध्ये धनुष्यबाण राहिलेला नाही. आठवा, अशी कुठली निवडणूक होती का की ज्या निवडणुकीला तुमच्या कोकणातून धनुष्यबाण नव्हता? अशी कुठलीही निवडणूक नव्हती. होती निवडणूक? आज आपली निशाणी काय आहे? आपल्याला पुन्हा धनुष्यबाण मिळवायचा की नाही मिळवायचा आहे? हवा ना? आपली शिवसेना आपल्याला परत मिळवायची की नाही मिळवायची आहे? चोरांच्या बॅनरवर हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा फोटो आहे. तुम्हाला काय वाटतं, स्वर्गामध्ये बाळासाहेब अश्रू ढाळत नसतील? चोरांच्या बॅनरवर, चोरांच्या बॅनरवर म्हणजे बाळासाहेबांच्या नावानं मतं मिळावी म्हणून हे चोर आपल्या बॅनरवर बाळासाहेबांचा फोटो लावतात आणि दुसऱ्या बाजूला बाळासाहेबांच्या सुपुत्राला वाटेल त्या शिव्या देतात, वाटेल ते आरोप करतात. हे तुम्हाला मान्य आहे? आणि हे जर तुम्हाला मान्य नसेल तर या वेळेला ही मशाल प्रज्वलित करावी लागेल. ही मशाल तुम्हाला त्या ठिकाणी पेटवावी लागेल आणि पेटवून ही गद्दारी, ही चोरी, हा विश्वासघात यांना विनायक राऊतांना निवडून पुन्हा धनुष्यबाण आणि शिवसेना आपल्याला मिळवायला लागेल. हे काम आपल्याला सगळ्यांना करायचं आहे आणि ते काम तुम्ही मी करणारच आहोत. पण काल परवापर्यंत जे आपल्या बरोबर होते आणि आज कुठेतरी थोडेफार बाजूला बसले असतील त्यांच्यापर्यंत पोहोचा आणि त्यांना सुद्धा या पवित्र कार्यामध्ये सहभागी करून घ्या. निवडणूक ह्याचं नाव आहे. ठीक आहे, तुम्ही मारामारी बिरी करायला चौघे पाच जण पुरे पडाल, पण लोकशाहीमध्ये मतदानाची अरे हरिश्चंद्र खळे पण इथं आले, हरिश्चंद्र खळे सुद्धा इथं आलेले आहेत. आणि म्हणून मतदानाकरता म्हणून या ठिकाणी माणसं असणं गरजेचं आहे. आणि म्हणून या माणसांना गोळा करा, महिलांनी महिलांना गोळा करा आणि घराघरापर्यंत जा. विनायक राऊतांनी खरं सांगायला गेलं तर या मतदारसंघामध्ये प्रचाराची यंत्रणा खूप छान राबवली जाते. प्रचार साहित्य सुद्धा चांगल्या प्रकारे आहे. पण माझ्या मतदारसंघामध्ये काल मी मुंबईतनं साहित्य आणेपर्यंत पटका पण नव्हता, पण तरी सुद्धा माणसं घराघरातनं बेपत्ती आहेत, घराघरामध्ये तिथं गेलेली आहेत. तुम्ही उत्तम प्रकारची या ठिकाणी प्रचार यंत्रणा राबवलेली आहे, सगळ्या प्रकारची प्रचाराची तयारी उत्तम प्रकारची केलेली आहे. विनायक राऊत हा कार्यकर्त्यांमधला कार्यकर्ता आहे.
विनायक राऊत हा कार्यकर्त्यांमधला कार्यकर्ता आहे. विनायक राऊत हे शिवसेनेचे जरूर नेते आहेत. विनायक राऊतांना दोन वेळा तुम्ही निवडून दिलं पार्लमेंटमध्ये. शिव आमच्या पक्षप्रमुखांनी त्यांना तिथे गटनेता सुद्धा बनवलं. पण गेली पाच वर्ष मी विनायक राऊतांना जवळून बघतोय. त्याच्या अगोदर मी त्यांच्या लांबून त्यांना फक्त बघत होतो. लांबून मी राष्ट्रवादीत होतो, लपवून काय ठेवायचं त्याच्यामध्ये, जे होतो ते होतो. का गेलो, कशामुळे गेलो, का गेलो हे चिपळूणकरांना माहिती आहे. माहिती आहे ना तुम्हाला का नाही माहिती आहे? तुम्ही माझी अपक्ष निवडणूक लढवली, थोडक्याकरता निष्ठावंतांनी गडबड केली, प्रभाकर शिंदेचे पैशानी मत रमेश कदमांना, त्यापेक्षा मला तुम्ही निवडून पण आणला होता. आणि म्हणून पाच वर्षापूर्वी मी त्यांच्या तितकाच जवळ नव्हतो, पण लांबून सुद्धा मी बघत होतो. आणि पाच वर्ष मी त्यांच्या जवळून सुद्धा मी त्यांना बघतोय. एवढ्या पदावर गेलेला माणूस आजही जमिनीवर उभा असलेला हा माणूस आहे. मी त्यांना अनेक वेळा बोललो, अरे काय चाललंय तुमचं? पंचायत समितीचा एखादा सदस्य जेवढा फिरत नाही, नगरपालिकेचा नगरसेवक जेवढा फिरत नाही, तसं आपलं तुमचं काम चाललंय. उतरायचं रत्नागिरीमध्ये, रत्नागिरीत झाला, आंघोळ केली, रत्नागिरीतला कार्यक्रम केला, गेला संगमेश्वरमध्ये, संगमेश्वरमधनं गेला लांजामध्ये, लांजामधून आला चिपळूणमध्ये, चिपळूणमधून बाहेर पडला गेला कणकवलीमध्ये, कणकवलीतून गेला सावंतवाडीमध्ये आणि रात्रीच्या एकच्या गाडीत बसून गेला मुंबईमध्ये. हे सतत आणि सतत निवडणुकी करता नाही, हे सतत आणि सतत आपल्या मतदारसंघामध्ये आपलं कर्तव्य बजावत असता असताना ज्या पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना जी काही गरज होती एकंदरीत प्रशासकीय कामकाजामध्ये, ती जे काही नेते देतात त्याच्यामध्ये सगळ्यात जर पुढे कोण असतील तर ते तुमचे नेते विनायक राऊत हे. आम्ही आम्ही मैदानात मारतो, परंतु जे प्रशासकीय काम आहे ते करण्याचं काम हा माणूस इतकं बारकाईने करत असतो. आणि म्हणून आपलं एका बाजूला मतदारसंघातल्या कर्तव्याला चुकायचं नाही, पण त्याचबरोबर पक्षप्रमुखांना सुद्धा जिथे मदत करायची असेल तिथं सुद्धा अंग राखून किंवा हात आखडून काम करायचं नाही, असा हा नेता तुम्हाला मिळालेला आहे. हे नेतृत्व टिकवावं लागेल तुम्हाला. गेल्या दहा वर्षामध्ये या भागामध्ये कुठेही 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 एखादी दंगामस्ती झाली नाही, कुठल्या जातीपातीमध्ये धर्माधर्मामध्ये कुठेही कुठल्याही प्रकारचे मतभेद झाले नाही. याचं कारण विनायक राऊतांसारखं नेतृत्व, विनायक राऊतांसारखं नेतृत्व. आणि म्हणून पालीपासूनचा एक एक पाहिजे तर चेहरा मी तुम्हाला इथं सांगतो की ही माणसं थोडीफार लांब आहेत. ही माणसं मला येऊन सातत्यानं आता भेटायला लागलेली आहेत. मी त्यांना भेटतोय. मी जाग्यावर नसल्यामुळं बरेच वेळ मला परत परत पत्रून भेटून परत परत गेलेत. कारण आज जरी या भागामध्ये गेले वीस वर्षामध्ये मी लोकप्रतिनिधी नसलो तरी अशी माणसं मी जोडून ठेवलेली आहेत की निवडणूक आली की ती बरोबर मला येऊन भेटून जातात आणि भेटून गेल्यानंतर मी कोणाचं काय करा ते बरोबर सांगत असतो, बरोबर सांगत असतो. पण आता ती माणसं नुसती भेटून जाऊन चालणार नाही, तर ती ह्या पवित्र कार्यामध्ये आपल्याला सामावून घ्यावी लागतील.
आपल्याला सामावून घ्यावी लागतील आणि म्हणून त्यांना सामावून घ्या. आणि विनायक राऊत हे निवडून येणारच आहेत, येणारच आहेत. पण आपली रत्नागिरी जिल्ह्याची सगळ्यात मोठी जबाबदारी मोठी आहे. चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघ असेल, रत्नागिरी असेल आणि राजापूरला असेल, फक्त या तीन मतदारसंघामध्ये आपला एकच आमदार आहे, तो म्हणजे लांजा राजापूरचे आपले राजन साळवी आमदार फक्त आपले, उरलेले दोन आमदार आपले नाहीत. आणि म्हणून दोन आमदार नाहीत याचा अर्थ तुम्ही सगळे बसलेले आमदार आहात. अशा एका न्यायाने आणि अशा एका तत्वाने त्या ठिकाणी काम करा, अशा एका विचाराने काम करा आणि त्याच्याकरता कुठलीही अडचण सांगू नका, कुठेही कामामध्ये थांबू नका, घराघरामध्ये जा आणि आपली नवीन निशाणी जी आहे, कारण प्रत्येकाच्या तोंडामध्ये बसलेले एकच विनायक राऊत ना, हो हो काय हरकत नाही, मग त्यांची निशाणी तर काय सांगता, धनुष्यबाण, पटकन म्हणतील धनुष्यबाण. आणि मतदान केंद्रात गेल्यानंतर धनुष्यबाण कुठं शोधून सापडला नाही तर काय गडबड होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून आपल्या भागामध्ये हे कमळाचं फूल उगवून द्यायचं. एकी भूल एकी भूल तोड देंगे कमल का फूल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.